शुभ सकाळ मित्रांनो. आता आपला हा भंडारदऱ्यामधला दुसरा दिवस आहे आणि आज आपण भंडारदऱ्यामधल्या दुसऱ्या दिवशी जाणार आहोत ते म्हणजे हरिश्चंद्रगडाला भेट देण्यासाठी. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण खूप मजा करणार आहे. तुम्ही जर मागचा व्हिडिओ आपला पाहिला नसेल भंडारदऱ्याचा तर तो तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण भंडारदरा एक्सप्लोअर करता येईल. चला मित्रांनो, आता आपण या व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार मित्रांनो, आता आपण जाणार आहोत ते म्हणजे हरिश्चंद्रगडावरती. आपण आता सकाळच्या जवळपास 6 वाजलेले आहेत. आपण सर्वजण आवरून रेडी झालेलो आहे आणि आपण आता ट्रॅकला सुरुवात करणार आहे. ऊन पडायच्या आधी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि Harishchandragad पूर्ण पाहायचं आहे. तर त्यासाठी थोडासा टाईम लागेल, त्यासाठी आपण लवकर निघालो आहोत तिथं. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे की आपण पूर्ण भंडारदरा एक्सप्लोअर केलेला आहे. आणि भंडारदऱ्यामध्ये ज्या ज्या मेन ठिकाणी होते, म्हणजे जसे की सांदन व्हॅली असेल, रंदा वॉटरफॉल असेल, न्हाणी वॉटरफॉल असेल, तर तसेच भंडारदरा डॅम्प आहे, या सगळ्या गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण जो बघणार आहोत तो Harishchandragad पाहणार आहोत. आणि या ठिकाणची तुम्हाला 2 दिवसामध्ये भंडारदरा आणि Harishchandragad हे दोन्ही जर पाहायचे असतील तर हा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला नक्कीच भरपूर आयडिया मिळेल यामधनं आणि तुम्ही या ठिकाणी येताना पूर्ण तयारीनिशी येतात. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया हरिश्चंद्रगडावरती.
आता आपण भंडारदऱ्याकडून हरिश्चंद्रगडाकडे निघताना या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी भंडारदऱ्याचे जे जुने चित्र आहेत ती आपल्याला या ठिकाणी दिसून येतात आणि ही आपल्याला भंडारदऱ्याची आठवण वारंवार करत राहतील. चला मित्रांनो, आता आपण भंडारदऱ्यापासून हरिश्चंद्रगडाकडे निघालो आहोत. राजूर गावापासून जवळपास Harishchandragad हा एक 20 किलोमीटर अंतरावरती आहे आणि या ठिकाणी थोडीशी वेडीवाकडे वळणे आपल्याला लागतील आणि या ठिकाणी जाताना आपल्याला सुंदर असे संपूर्ण हा एक मस्त नजारा बघायला भेटेल. आणि आपण सकाळी निघाल्यामुळे या ठिकाणी हे डोंगर दऱ्या या अतिशय सुंदर अशा दिसतात. आणि या ठिकाणी आम्हाला भरपूर भूक लागली, त्यामुळे आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो. सर्वजणांनी मस्तपैकी गरम गरम मिसळ घेतली आहे आणि त्याच्यावरती सगळेजण ताव मारत आहेत आता. आणि आता आपण पोचलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आणि आता आपण इथनं Harishchandragad चढायला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी वेगवेगळे फलक लावले आहेत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आणि इथून आपल्याला जवळपास 4 किलोमीटर वरती चालत चालत जायचे आहे. या ठिकाणी आठवण म्हणून आपण एक ग्रुपचा फोटो घेणार आहोत आणि या ठिकाणावरून आपण चढाईसाठी सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी आम्ही चालायला लागलेलो आहोत. जवळपास सकाळचे 9 वाजले आहेत आणि ऊनसुद्धा थोडेफार ती दिसायला लागले आहे. आता आपण चालता चालता आपल्याला या ठिकाणी बरेचसे फलक दिसतील, ज्या ठिकाणी इंद्रवज्र असेल, तसेच वरती एक मस्त असे महादेवाचे मंदिर आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. एक सुंदर अशी पिंड आहे जी की पाण्यामध्ये आहे. आपल्याला त्यासाठी दर्शनाला जाण्यासाठी त्या पिंडेच्या त्या पाण्यामधून जायला लागतं. आणि या ठिकाणी आपण आजूबाजूला पाहू शकता की सुंदर असं हिरवंगार गवत आहे आणि हे सुंदर असं जंगल आपल्याला लागेल जाताना.
आणि या ठिकाणी आमच्याबरोबर आमचे मामा आहेत, ते या गडावरती बऱ्याच वेळा आलेले आहेत, त्यामुळे त्यांना बरीचशी माहिती आहे या गडाची. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस असतो, जे की भंडारदऱ्याला म्हणतात की महाराष्ट्राची चेरापुंजी आहे. आणि या पावसामुळे हे जे वाटा तयार झालेले आहेत, हे खळगे तयार झालेले आहेत आणि या वाटाच आपल्याला हरिश्चंद्रगडावरती घेऊन जाणार आहेत. आणि आमच्याबरोबर हा छोटासा एक मुलगा आहे, त्याला घेऊन आम्हाला वरती गडापर्यंत जायचं आहे आणि त्याला सवय आहे अशी गड चढण्याची, त्याला आवड आहे, त्यामुळं त्याला घेऊन आम्ही आलेलो आहोत. आणि या ठिकाणी वर जाताना तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सुंदर असं एक नजारा दिसतो आपल्याला. या सुंदर अशा कोकण कड्याच्या ज्या रांगा आहेत या साईडला गडावरून आपल्याला पाहायला भेटतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर महादेवाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी जाताना आम्हाला 2 वेळा नागदेवतांचे दर्शन झालेले आहे. त्यामुळे जाताना थोडीशी काळजी घ्या की या ठिकाणी साप नाग वगैरे निघू शकतात आणि त्यामुळे चालताना जरा पावले थोडीशी व्यवस्थित टाका. आणि आता आपल्याला थोडंसं चढायला थोडंसं इथनं अवघड जात आहे. या ठिकाणी रेलिंग आहेत आणि मध्ये मध्ये काही ठिकाणी या शिड्या उभ्या केलेल्या आहेत आपल्याला वरती जाण्यासाठी. आणि आता आपण बराचसा भाग जवळपास 1 किलोमीटरच्या आसपास वरती आलेलो आहोत आणि आता सर्वजण थोडे थोडे दमलेले आहेत आणि ऊन जरा डोक्यावर येत आहे आपल्या. आणि नुकताच मागच्या आठवड्यात या ठिकाणी पाऊस झाला होता, त्यामुळे या ठिकाणी आता धबधबे चालू आहेत आणि थोडासा निसरडा भागसुद्धा इथं झालेला आहे, त्यामुळे चालताना थोडीशी काळजी घ्या. आणि या ठिकाणी बाजूला तसे आपण पडू नये म्हणून रेलिंग आहेत, पण तरीसुद्धा आपण थोडीशी काळजी घ्या. आणि या ठिकाणी वरनं मस्त पाणी पडत आहे आणि या पाण्याचा आम्ही आस्वाद घेतला. खूप गोड पाणी असे आहे, तुम्हाला वरती येताना बिसलरी आणायची गरज नाही, काय आणायची गरज नाही. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर येथे बघा या ज्या कापाऱ्या झालेल्या आहेत या ठिकाणी हे लिंबू सरबत विकायला बसलेले आहेत. आम्ही या ठिकाणी यांच्याकडून लिंबू सरबत घेतला आणि हा जो लिंबू सरबत बनवलेला आहे तो म्हणजे या ज्या धरणातल्या या ज्या धबधब्याचं पाणी पडत आहे या धबधब्याच्या पाण्यापासनं त्यांनी लिंबू सरबत बनवला होता आणि तो इतका गोड असा लिंबू सरबत आणि मस्त असा लिंबू सरबत लागतो. आणि तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर याचा अनुभव नक्की घ्या. आणि आम्ही आलेलो आहोत या सीझनमध्ये, एकदम अतिशय सुंदर असा सीझन आहे. या ठिकाणी संपूर्ण प्रकारची पिवळी निळी फुले या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी डोंगरावरती पसरलेली आहेत. आपण आता ती पुढे गेल्यावर पाहणारच आहोत. आणि सुंदर असे धबधबे चालू आहेत या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. छोटे छोटे धबधबे बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळून येतात.
आणि आपण पुढं आल्यानंतर जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर आपण पुढं आलो आणि या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला एक छोटीशी विहीर लागलेली आहे. या धबधब्याच्या पाण्यामुळं या ठिकाणी एक खोलगट असा भाग तयार झाला आहे विहिरीचा, जवळपास 8 ते 10 फूट हा खोल असेल. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी पोहताना काळजी घ्या. आम्ही या ठिकाणी मस्तपैकी पोहण्याचा आनंद घेतला आहे या पाण्यामध्ये आणि खूप मजा आली आम्हाला या ठिकाणी पोहण्यात. आणि आता आपण जाणार आहोत आणखीन पुढे, तर चला आता आपण पुढे जाऊया. हे धबधबे तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी शेवाळलेला बराचसा भाग आहे, त्यामुळे येताना थोडीशी नक्कीच काळजी घ्या. तुम्ही घसरला तर पडू शकता. हा पाषाण आहे आणि लागण्याची शक्यता जास्त आहे या ठिकाणी, त्यामुळे चालताना जरासा काळजी घेऊन चला. आणि हे पाणी अतिशय स्वच्छ आहे पिण्यासाठी, तुम्हाला हे पाणी तुम्ही पिण्यासाठी नक्कीच वापरू शकता. आणि हे जे धबधबे आहेत हे चालू झालेले आहेत, म्हणजे त्या शिवमंदिरापासून हे चालू झालेले आहेत. तर आपण त्या शिवमंदिरात जाणार आहोत आणि त्या शिवमंदिरात पाहणार आहोत आपण हे सुंदर असे धबधबे, जे तुम्हाला मी म्हटलं होतं या ठिकाणी संपूर्ण हा गड पिवळ्या निळ्या फुलांनी बहरलेला आहे. हे अतिशय सुंदर असा नजारा दिसत आहे आणि वर्षातनं फक्त एकदाच हा नजारा आपल्याला पाहायला भेटतो, हा जो फुलांनी भरलेला गड पाहायला भेटतो. आणि आपण नेमकं त्या सीझनमध्ये आलेलो आहोत, त्यामुळं आपण अतिशय भाग्यवान आहोत. या सीझनमध्ये आपल्याला हा संपूर्ण गड असा पिवळसर फुलांनी भरलेला दिसत आहे. आणि आता आमचा हा छोटा पैलवान थोडा दमला आहे, त्यामुळे त्याला उचलून घेतलेला आहे. आणि आपण जवळपास गडावरती पोचलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गडावरती सुंदर असं धुकं पसरलेलं आहे. या ठिकाणावरनं जे आपल्याला दिसत आहे ते म्हणजे ते शिवमंदिर आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि हेच मुख्य आकर्षण आहे या ठिकाणी गडाचं. आणि हे अतिशय सुंदर असं शिवमंदिर, पुरातन शिवमंदिर आहे आणि आपण या ठिकाणी जाणार आहोत. आणि तुम्हाला मी या ठिकाणी भरपूर गोष्टी आहेत अशा दाखवण्यासारख्या की ज्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत. आणि या ठिकाणीच या ज्या नदीचा उगम या ठिकाणी झालेला आहे, मुळा नदीचा उगम या ठिकाणीच झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे सुंदर असं कुंड आहे या ठिकाणी या मंदिराच्या बाजूला आणि सुंदर अशी ही छोटी छोटी मंदिरं आपल्याला पाहायला भेटतील. आणि येथे 12ही महिने या विहिरीला पाणी असते. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी झरा पण या ठिकाणी या विहिरीचा आहे, तो वरच्या साईडला आहे. आणि ही सुंदर सुंदर अशी छोटी छोटी मंदिरे इथे उभे केलेली आहेत आणि प्रत्येक मंदिरामध्ये हे असे शिवलिंग आहे. आणि हे सुंदर असं आहे, म्हणजे अशी विहीर मी यापूर्वी कधीही पाहिली नव्हती, अशी सुंदर या ठिकाणची विहीर आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही महाशिवरात्रीला या ठिकाणी येचाल त्यावेळेस या ठिकाणी भरपूर अशी गर्दी असते गडावरती, चालायलाही जागा नसते, एवढी गर्दी गडावरती असते.
तसेच या मंदिराच्या ज्या आजूबाजूला जे कुंड आहेत, प्रत्येक कुंडामध्ये पाणी भरलेलं आहे. हे आपल्याला माहीत नाही या ठिकाणी हे किती खोल आहे. आपण पाहू शकता खालनं आपण या ठिकाणी पाहण्याचा अंदाज घेऊया. या ठिकाणी थोड्याशा पायऱ्या आहेत, पण हे भरपूर खोल आहे आतमध्ये. हे माहीत नाही आपल्याला की कुठपर्यंत खोली आहे या कुंडाची. असे बरेचसे कुंड या ठिकाणी मंदिराच्या आजूबाजूला आहेत. आणि आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता हा संपूर्ण जो मंदिराचा परिसर आहे हा काळ्या पाषाणामध्ये बांधलेला आहे आणि या ठिकाणी सुंदर असे आखीव रेखीव हे मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण या मंदिराच्या पायथ्यापासून ते माथ्यापर्यंत पूर्ण डिझाईन केलेली आहे. मस्त असे सुंदर असे नक्षीकाम या मंदिरावरती केलेले आहे. आणि पुरातन हल्ल्यामुळे कदाचित या ठिकाणचे काही मूर्तींची पडझड झालेली आपणास पाहायला भेटते. पण या ठिकाणी ही जी छोटी छोटी मंदिरे उभी केलेली आहेत या प्रत्येक मंदिरामध्ये शिवलिंग आहे आणि याच्या खालच्या साईडला जे मंदिर आहेत त्यामध्ये संपूर्ण पाणी भरलेले आहे. हे सुद्धा कुंड पाहू शकता. या ठिकाणी खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत, पण या ठिकाणी संपूर्ण पाणी असल्यामुळे आपल्याला खाली जाता येणार नाहीत. पण इथले पाणी पाहू शकता अतिशय स्वच्छ आणि सुंदर असे पाणी आहे. आणि या ठिकाणी हे दुसरे कुंड आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला खाली जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत, पण या ठिकाणी खाली जाण्यासाठी पाणी असल्यामुळे आपल्याला जाता येणार नाही. आणि हे सुंदर असे नक्षीकाम केलेले खांब आपण पाहू शकता. आणि आता आपण मुख्य मंदिराच्या आत प्रवेश करणार आहोत आणि या ठिकाणी सुंदर अशी शिवाची पिंड आहे, शिवलिंग आहे सुंदर असे, आणि त्यांचं आपण दर्शन घेऊया. आणि या मंदिराचा तुम्ही जो गाभारा बघून, या मंदिराची जी अवस्था बघून तुम्हाला लक्षात आले असेल की हे मंदिर जे आहे काळ्या पाषाणातले आहे आणि हे अतिशय पुरातन मंदिर आहे. आणि या मंदिराच्या या ज्या साईडला आहे आपण पाहू शकता, ज्यावेळेस आपण गडाकडून येतो त्यावेळेस आपल्याला असे वाटते की या ठिकाणी दरवाजा आहे, पण तो दरवाजा नसून या ठिकाणी परकीय आक्रमकांना फसवण्यासाठी कदाचित हे दरवाजाचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं असावं.
आता आपण जाणार आहोत ते या मंदिराचं जे मुख्य आकर्षण आहे त्या शिवलिंग पाहण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे सुंदर असं भले मोठे शिवलिंग या ठिकाणी या मंदिरामध्ये आहे. आणि या मंदिराला तुम्ही पाहू शकता फक्त एका खांबावरती हे मंदिर उभे आहे आणि हे तिन्ही खांब जे आहेत हे परकीय आक्रमकांनी हे कापलेले दिसतात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी जायचे आहे, पण या ठिकाणी हे संपूर्ण जे पाणी भरलेलं आहे या पाण्याच्या मधनं आपल्याला या शिवलिंगाचं दर्शन घ्यायला जायचं आहे. चला तर आता आपण जाऊया या शिवलिंगाचं दर्शन घ्यायला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे पाण्याची जी खोली आहे जवळपास आपल्या कमरेपर्यंत या पाण्याची खोली आहे. थोडं पाण्यामधनं जाताना सावधता बाळगा, म्हणजे कारण या ठिकाणी शेवाळलेलं असतं, घसरण्याची शक्यता जास्त असते. आणि आपण या ठिकाणी पोचल्यानंतर या ठिकाणी आपण या पिंडेचे मस्त असे दर्शन घेऊया. आता आपण या मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे चाललो आहोत ते म्हणजे कोकणकड्याकडे. आपल्याला या ठिकाणचा कोकणकडा पाहायचा आहे. सुंदर असा कोकणकडा आहे या ठिकाणी. आणि आपल्याला या ठिकाणावरून या मंदिरापासून जवळपास 1 किलोमीटरची वाट आहे त्या कोकणकड्याला जाण्यासाठी. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी जर आल्यानंतर कॅम्पिंग करायचं असेल, भूक लागली असेल तर या ठिकाणी वरती आपल्याला खाण्याची सोय आहे. या ठिकाणी पिठलं भाकरी सुंदर असं भेटतं, त्याचबरोबर डाळ भात असेल, या ठिकाणी तुमची जेवणाची सोय होते. आणि त्याचबरोबर ती या ठिकाणी तुम्हाला राहायचे असेल तर तुम्हाला जर इथं टेंट पाहिजे असेल तर टेंट पण मिळतो आणि या ठिकाणी तुमची राहायची सोय होते. आता आमचे मामाबरोबर असल्यामुळे आम्ही डबा हा घरनंच आणला होता आणि या ठिकाणावरून आम्ही थोडेसे खायचे घेतले होते. आणि हे पाहू शकता हा जो कोकणकडा आहे संपूर्ण असा मस्त असा धुक्याने भरलेला आहे. आणि या ठिकाणी आपण हे जे धुकं थोडंसं थोडंसं कमी होत चाललं आहे, त्यानंतर तुम्हाला हे जरा नजारा स्पष्ट दिसत असेल. हा सर्वात उंच हा कोकणकडा आहे आणि सुंदर असा हा नजारा आहे, अतिशय मस्त असं हे दिसतंय. ही जी पलीकडची बाजू आहे ती कोकणाची बाजू आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ज्याप्रमाणे मी म्हटलं या ठिकाणी तुमची जेवणाची वगैरे सोय होऊन जाईल. त्या ठिकाणी येथे काही लोकं राहतात खालच्या गावातली, ते तुमची जेवणाची सोय करतात. आणि हे जो परिसर आहे भंडारदरा, अतिशय मजा आली आम्हाला या 2 दिवसामध्ये. संपूर्ण भंडारदरा आम्ही एक्सप्लोअर केला, हरिश्चंद्रगड एक्सप्लोअर केला. आणि या ठिकाणावरनं तसेच तुम्हाला जर जायचं असेल तर या ठिकाणी रतनगड आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कळसुबाईचे शिखर आहे, जे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. या ठिकाणी फिरण्यासारखे भरपूर काही आहे. आपण दरवेळेस कोकणामध्ये जातो, पण कोकणापेक्षाही अतिशय सुंदर असे नजारे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. पावसाळ्यामध्ये एकदा तरी आपण नक्कीच या ठिकाणी भेट दिली पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण गड उतरले आहोत. आम्हाला इथून निघायची इच्छा नाही आहे, पण नाईलाज असतो, आपल्याला इथनं जायला लागणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आयुष्यात एकदा तरी या ठिकाणाला नक्कीच भेट द्या. मित्रांनो, धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुमचे मनपूर्वक आभार.